नमस्कार सर्वांना, Nandini's Kitchen चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मस्त अशी ताजी ताजी करडीची भाजी, तर ते पण चिकनमध्ये, तर चिकनमध्ये भाजी खूप छान लागते. तर इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ दोन तीन पाण्यानं धुवून घेतले आणि मस्त अशी चिकनची भाजी करडीच्या भाजीसोबत एक नंबर लागते आणि त्याच्यासोबत बाजरीची किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागते. तिथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याच्यात कांदा बारीक कट करून घेतला तो उभा आणि हळद पावडर आणि मीठ. तर आता छानपैकी मस्त असं मिक्स करून घेते. करडीच्या भाजीसोबत चिकन टाकून इतकी छान लागते ना, एकच नंबर. तर हे बघा इथे आता मी गॅसवरती चिकन ठेवून दिलं आणि छान मस्त असं परतून घेते. आता पहिलं एक पहिलंच पाणी आटूस तर मस्त असं आटून घ्यायचं. तर हे बघा इथे मी जे पहिलं अंगचं पाणी असते ते चांगलं मस्त असं व्यवस्थित शिजून घेतलं आणि नंतर मग मी वरून गरम पाणी करून टाकलं. गरम पाणी केलं का भाजी एकदम छान अशी चवदार लागते. तर आता इथे जी करडीची भाजी होती ती स्वच्छ मी धुवून घेतली आणि आता ते मी पातेल्यामध्ये शिजायला टाकते. म्हणजे करडीची भाजी आणि चिकनची चिकन एकदम मस्त असं छान शिजतं आणि त्याचं एकदम मस्त असं छान एकजीव होतो. तर खूप छान अशी मस्त एक एकत्रच हे करून घ्यायची, शिजून घ्यायची. तर आता इथे मी उलटण्याच्या सहाऱ्याने थोडीशी खालीवरती करून घेते. तर आता जे झाकण ठेवून मी शिजून घेते. तोपर्यंत इथे मी घेतलं आहे धने, मीठ, लसण आणि मिरची. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. तोपर्यंत भाजी मस्त अशी छान शिजेल. तरी ते मी आता थोडंसं बाजरीचं पीठ घेतलं आहे. बाजरीचं पीठ लावून म्हटलं का ना तर कढीची भाजी इतकी छान मस्त लागते ना. तर आता इथे मी थोडंसं पाणी टाकून आता जे पीठ घेतले बाजरीचं ते थोडंसं पातळ करून घेते. तरी ते माझं पातळ एकदम मस्त असं छान गाठी गिटुळे राहायला नाही पाहिजे इतकं असं मस्त पेस्ट करून घ्यायची. तरी बघा इथे मस्त अशी तोपर्यंत करडीची भाजी छान शिजली आहे. तर खूप छान. आणि तुम्ही बघा किती छान अशी करडीची भाजी शिजूनसुद्धा इतकी गाळ झाली नाही. आणि इथे जर बघते तर चिकन शिजलं का नाही, तर इथे आपलं चिकन एकदम मस्त असं छान शिजलं गेलेलं आहे. तर आता मी पातेल्यामधून भाजी दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेतली आणि आता पातेले गरम करायला ठेवले. तर आता इथे मी पातेल्यात तेल टाकून देते. तर इथे मी तेल टाकलं मस्त गरम होण्यासाठी. आणि माझ्या चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. कशी झाली करडीची भाजी तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर हे बघा जे मी वा वाटण काढून घेतलं होतं ते वाटण आता मी तेलात टाकून घेते. तर मस्त असं छान बुडबुड्या येईपर्यंत तेल भासा जो वाटण काढून घेतं ते छान वाटण तयार बुडबुड्या निघेपर्यंत असं हे करून घेते, परतून घेते. तर इथे मी थोडंसं हळद पावडर टाकलं आहे. हळद पावडर टाकलं ना तर खूपच छान, तर थोडासा कलर यासाठी मी थोडीशी काहीतरी हळद टाकली. आता इथे जे चिकन आणि करडीची भाजी शिजून घेतली, आता मी ते टाकून देते थोडं थोडं करून. तर हे बघा आता मी टाकून देते. आणि करडीची भाजी एकदम मस्त असं खावावीशी बाजरीच्या भाकरीसोबत तर खायला तर खूप छान लागतेच. तर हे बघा इथे मस्त आता मी जे रस्सा राहिला होता चिकनचा तोही टाकून दिला. आणि मीठ टाकायची तर गरजच नाही, ज्या वेळेस आपण वाटण काढलं त्यावेळेसच मी मीठ टाक घेतलं होतं त्या वाटणमध्ये. तर हे बघा जे बाजरीची पे पेस्ट केली होती तर ती पेस्ट मी आता टाकून दिली. कसं आहे की बाजरीची पे पेस्ट टाकली ना पिठाची तर भाजी घट्ट पण होते आणि खायला पण इतकी खमंग आणि चवदार लागते ना. तर आता इथे मी माझी भाजी दहा मिनटं कडून घेते. तर हे बघा इथे माझे दहा मिनटं झाली आणि भाजी पण कडली. तोपर्यंत इथे मी एक बाजरीची भाकर घेतली आणि मस्त अशी दोन्ही हातानं चुरून घेते. तर इतकी छान आणि मस्त झालेली ना भाजी, एक नंबर, इतका छान सुगंध येत होता ना ज्यावेळेस भाजी केली त्यावेळेस. तर आता मी जी अर्धी भाकर ठेवली होती बाजूला तीही घेतली, आता मस्त एक चुरून घेतली. आता मी याच्यामध्ये भाजी घेते. तर हे बघा मस्त अशी भाजी झाली आणि गरम गरमच आहे, वाफा पण निघत होत्या, इतकी गरम होती. तर खूप छान मस्त अशी झालेली भाजी. तर हे बघा इथे चिकन आणि करडीची भाजी रस. तर इथे मस्त अशी भाजी झालेली आहे. तर सबस्क्राईब करायला विसरू नका.